आज आई येते बाई, आज मी पटपट कामं झाले पाहिजे, मोकळे झाले पाहिजे पटकन. कायची भाजी करावं आज? भाजी तर काही आणली नाही बाई, नाही यायला सांगा लागेल भाजी आणा म्हणून पटकन. चिंटूजी बाबा, अ चिंटूजी बाबा, भाजीचं दे नाव आणून मला पटकन. आई येते ना, पटकन माझा स्वयंपाक झाला पाहिजे, मग त्यातच गुतलं राहा लागते. आली गेली तर मग अजून बोलायला नाही भेटत, बसायला नाही भेटत. ते ना पटकन आणून.
अं, हो आणतो मी. अं, सांग ना तू काय आणायला लागते भाजीला तर.
अं, आज का पालकच घेऊन या, नाही तर तुम्ही पसाऱ्यावर असेल तर पालक घेऊ ना. पालकच पालक आणला तुम्ही का पटकन कुकरमध्ये भात आणि डाळ भाजी लावून देतो, मग माझ्या पोळ्याच राहते पटकन.
बरं बरं ठीक आहे, देतो आणून मग. अं, का हो? मी काय म्हणतो, आई किती वाजता निघते मग?
चार वाजता निघतो म्हणे ते.
अं, का हो? तुला माहिती आहे ना आपली इथे दुपारच्या मग गाडी नाही भेटत चार नंतर, तर लवकर कोणी निघायला लावलं?
हाव हाव, मी म्हटलं तिला लवकर देऊन जमत नाही, पण ती म्हणे का म्हणे सकाळी थोडंसं ते आटपून देतो म्हणे, मग निघतो म्हणे पटकन दुपारच्या टाइमात. म्हटलं ठीक आहे बा, निघ.
अं, बरं जाऊ दे मग. अं, येतो मी पटकन भाजीचं घेऊन. अं, तू माझ्यासाठी उलचा चहा म्हणून येतो येईपर्यंत.
अं, बरं ठीक आहे ना. मीना, अ मीना, काय हो आई? त्या आईला फोन नाही केला का हो? निघाली का नाही निघाली विचाराले? चार वाजून गेले ना आता. केला ना फोन, अं, तर निघतोच म्हणे आता पाच मिनिटांना तयारी गियारी झाली आहे म्हणे, तर निघूनच राहिली म्हणे. दादा जा- दादा बसून देते आता तिला गाडीत. लवकर कोणी निघायला लावलो हा? हा, मग अंदर गिंदर झाला म्हणजे व आधीच गाड्या नाही भेटत, गाडी गिडी बदला लागते त्याले, सुचली पाहिजे अंधाराचं, बात्ता दिवस डुबते माय आता. हा तिला सकाळचं थोडंसं काम होतं, ते काम करता करता वेळच झाला म्हणते, म्हणून मग निघायला वेळ झाला तिने. तर आता निघतोच म्हणे दादा, बसून देते आता तिले. बरं ठीक आहे मग. चल बाई, चार साडेचार वाजूनच राहिले आता. मी पटपट झाडझूड करून टाकतो, मग अजून आई येईन तर बसायला लागत मग तिच्यासोबत गोष्टी मस्ती करायला बसाच लागत ना. मग ते आल्यावर कामं करायला का पटपट कामं करून टाकतो आणि बस मग झालं. का हो पिंकी, असं तू लवकर आली घरी? हां हा आज आजी येते ना, म्हणून मग मॅम म्हटलं मॅडमले, मॅम म्हटलं मला आज लवकर भरोसा होता, म्हटलं आजी म्हटलं आज येते म्हटलं आज गावावरून, अं, तर मग मला मॅम म्हणे जाय म्हणे. असं होय, आजी येते म्हणून तू लवकर आली, मग मोठी आहे वा, आजीच्या नावानं भल्ली आली तू तर चॅट मारून आज. हो माझ्या आजीला माझ्यासाठी माहित आहे बोरं सांगितलं म्हटलं, तिच्या वाडीत माहिती आहे मस्त गोड गोड बोरं राहते म्हटलं आजी तुला सांगतो. अं, तू कुठं गेला होता भाऊ? चिंडे कुठं गेला? तू गेला तुझ्या मित्रासोबत बाहेर फिरायला, त्याला म्हटलं माझ्या घरी चल घरी, आला नाही, जाऊ दे मग. आई अ इकडे ना मग. हे लेकरं तर बाई उल्लीसक सुचून नाही देत, कोणतं काम करायला गेलं का बातच आवाज देते आई वा आई वा करून, कायच काम पडते काय मी द्यायले. ए नवा आई, काय म्हणतो पोरी बोल, कधी येते आजी? किती वेळ किती वेळ झाला? अहो येते ना, निघतो म्हणे आता. कर ना बा तू फोन कर ना आजीला, विचार ना कधी येते तर. बरं बरं थांब करतो. हॅलो हॅलो आई, निघाली का हो तू? कुठं आहे? हा मी बी आता इथं अमरावतीत पोचली, पण अजून गाडीच लागायची आहे, काय माहित कधी गाडी लागन तर. बरं बरं ठीक आहे ना, सांगतो मग, फोन करजो लय वेळ लागला तर. हाव हाव बरं आहे मग, आजीपर्यंत मी उशी बाहेर जातो, बाहेरून खेळून येतो. बरं जाय मग तू ये.
काय नाही कसं गाव आहे काय माहीत. अर्ध्या एक तास झाला बाई मी इथं उभीच्या उभी आहे, गाडी लागायचा पत्ता नाही. किती वेळ झाला सारे उभे राहू पाय पाय दुखून आले मायावाले. चित लवकर निघाले असते घरून तर पटपट गळ्या भेटल्या असत्या मला. तरी पोरगी मनीस माई काही लवकर निघजो मग आमच्याकडे गळ्या नाही भेटत. पण मॅच ऐकलं नाही तिचं. उलशी गाडी निघाली असती तर पटकन गाडी भेटली असती आणि पटकन आतापर्यंत घरी जाऊन पोचली असती मी. बस स्टॉपवर निरा उभं राहू राहू उभं उभं राहू राहू कंटाळा आला बाई मला तर, जीवावर जीव राहिला आता. पायन पाय गळून आले माय सारे. त्यात ही बॅगही मोठी भारी होऊ राहिली. बॅग पकडू पकडू हातात हात दुखून आला माया सारा. मग कोणा विचारून पाहू काय किती वेळ झाला तर, कोणी असन तर विचारूनच पाहिजे एखाद्याला. ही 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 पोरगी राहिली, विचारून पाहू काय कधी लागते बस तर. थांब विचारतो चिले आता. ओ बाई, तुम्हाला माहिती आहे का सोनगावची बस कधी लागते तर? मी लय वेळ झाला व इथंच उभी आहे आणि बसच नाही लागू राहिली बिचारे.
हो हो आजीबाई, माहिती आहे ना मला, इथेच लागतात सोनगावच्या बस. येईलच आता थोड्या वेळाने. त्या वेळेला ना त्या गावच्या बसच नाही राहत, खूपच कमी बस राहतात. थोडं लवकर यायला लागत होतं तुम्ही, एकट्याच दिसत आहे मला.
हाव बाई, मी एकटीच आहे व. उलचा वेळ झाला मला घरून निघासाठी, तर आता बसच नाही सापडू राहिली ते मै तरी मै पोरगी मनीष मला आई लवकर निघजो बरं म्हणे, आमची तर बस नाही सापडत म्हणे. पण मॅच ऐकलं नाही हो तिचं.
बरं बरं काकू, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, मिळतेच बस, येईलच.
तुम्ही तुम्ही कोणत्या गावाला चालले हो बाई?
मी का मी आली गावावरून आत्ताच, आता घरी जाणार आहे.
असं होय, इच्छाच वाटते तुम्ही.
हो हो, मी इथलीच आहे.
मग तुम्हाला घ्यायला वाटते कोणतरी. तुमची बॅग गिग कुठं आहे हो?
नाही नाही, मी बॅग वगैरे काही नेली नव्हती, आजच गेली होती. हो, माझा भाऊ येणार आहे मला घ्यायला, म्हणून मी थांबली आहे.
असं होय काय, बरं बरं.
बरं येते मग हा काकू मी.
नाही बाई चांगली होती हो. तिला विचारलं नाही कधी आहे बस, तर सांगितले आणि बोलली. म्हटलं तोंडावून तर मोठी शिष्ट वाटली होती मला. मला तर वाटलं बोलेनच नाही पहिले, पण बोलली गेली म्हणा माझ्यासोबत. कोणी वैकीचं नाही दिसू राहिलं बाई. ते एखादं जण वैकी मैकीचं भेटलं तर आपण त्याच्यासोबत थांबतो, कोणी दिसूनही नाही राहिलं. संध्याकाळ होऊन गेली बाई आता, एकटीला हुरहुर लागते उलसक. कोणी असल्यासोबत तर काही वाटत नाही आपल्याला. आली वाटते बाई बस, तिकडून येऊ राहिली कोणती तरी. थांब बरं, जा लागन तिथं. हाव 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 बाई हाव, हेच वाटतं बाई का सोनगावची बस हेच होय. जा लागन बाई पटपट, जागा बिगा भेटली पाहिजे मला. बस तर आली आता, पण बसमध्ये गर्दी तर लय दिसू राहिली. बाप्पा बाप्पा, चढायला जागा चढता बिडता येईन का नाही येईन काय माहीत. त्यात माझी बॅगही लय भारी झाली. गर्दी तर लयच आहे व, जागाही भेटली पाहिजे बिचारे. अंदर बसमध्ये लय लोक दिसू राहिले मला तर.
थांब ना हो, थांब ना, जवळ दे ना पटपट. मीच चढले पाहिजे का, आम्ही नाही चढलं पाहिजे काय? हां, तुम्हाला जगवायचे फक्त.
कसे बापा बाया जिथलंच गर्दी दिसू राहील जशी जशी लाडकी बहीणच्या लयच बाया येऊ राहिल्या इथं तर. ज्या ज्या नीरा बसमध्ये लाडकी बहीणच्या बाया दिसते नीरा. आम्हाला माणसाला चढता जागाच नाही देत जशा जशा.
माय हेच तेवढे भांडू राहिले हो, मला चढू देईन का नाही चढू देईन काय माहीत बाप्पा. चढ द्या हो, चढ द्या, चला चला पटपट चला चला बरं.
चल ना, काय किती वेळचे लोक उभे आहे बाहेर, पटपट चढत नाही, कळत नाही, काही नाही काही नाही.
चल ना हो दादा, चल ना पटकन. दिसून राहिलं तुला, चढवच राहिलं मी. हा जास्त बोल राहिला.
वाटते बाई भांडणं आता करते वाटते हे भांडणं. अजून वेळ करते बाई, आधीच तर मला वेळ झाला जायले. आता मार गर्दी आहे, शेवटची बस असन ही तर गर्दी लय आहे याच्यावर. लवकरच निघायला पुरवलं असतं मले.
चलणार आहे, चल ना पटापटा चल ना. हा काय टाइमपास करू राहिली इथं?
कसे लोक आहे काय माहिती, किती वेळचे चढत पण नाही आणि दुसऱ्यांना पण चढू नाही देत आहे. मॅनर्सच नाही लोकांना, कुठ कुठे कसं वागायचं आहे तर.
माय बाई, आता चढू का नाही चढू एवढ्या गर्दीत? माय तर चढायला मन नाही करू राहिलं व. अन पोराला आणून मागा लागत होतं बाई माय, नाही तर मग जवायला तरी घ्यायला बोलावं लागत होतं. मायात चुकलं बाई, कायच करावं. मला ते भेवही लागू राहिला आता, लय वेळ होऊ राहिला तर. आता तर जास्त लागत, पण आता बस आली आता. आता फक्त फक्त मला चढू दे म्हणा आणि पटकन जागा भेटू दे म्हणा देवाले म्हणा. हां, एवढं घरी पोचून दे म्हणा बाबा, डबल मी कधी नाही येईन अशी, मी लवकरच निघून जाईन. तर मित्र मैत्रिणींनो, काकू घरी पोचते की नाही हे आपण पाहूया पुढच्या भागात. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला आमचा तर तुम्ही आम्हाला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. तर चला तर मग भेटूया आता पुढच्या भागात.